LagalajiwalaChandaVitthalacha लागलाजीवाला छंद विठ्ठलाचा. भजनात यावा भजनात यावा यावा वास चंदनाचा. LagalajiwalaChandaVitthalacha लागलाजीवाला जीवाला छंद विठ्ठलाचा. धन्य चंद्रभागा धन्य पुंडलिक परिमळाची वृद्ध त्या पंढरीला. LagalajiwalaChandaVitthalacha भजनात यावा यावा वास चंदनाचा. LagalajiwalaChandaVitthalacha. Ashadhi Kartiki एकादशीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला, जमतो तुझ्या पंढरीला. LagalajiwalaChandaVitthalacha भजनात यावा यावा वास चंदनाचा. LagalajiwalaChandaVitthalacha. धन्य जीव माझा धन्य पांडुरंग नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला. धन्य जीव माझा माझा धन्य पांडुरंग नाचत नाचत यावे तुझ्या पंढरीला. तुझ्या पंढरीला नाचत यावे, तुझ्या पंढरीला नाचत यावे. LagalajiwalaChandaVitthalacha लागलाजीवाला जीवाला छंद विठ्ठलाचा. भजनात यावा यावा वास चंदनाचा.
अभंगात यावा यावा वास चंदनाचा. LagalajiwalaChandaVitthalacha हो LagalajiwalaChandaVitthalacha. Vitthal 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 Vitthal.